हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि असं झालंय वातावरण. मला जायचं आहे खाली दहा पंधरा मिनिटांनी. जालनाचं पाळीचं अवजार आणायचं आहे आमच्या. माझ्याकडे काकऱ्या पाळी आहे, पण त्यांनी काय वरबड सरबड होती, नुसतं पाळीचं अवजार आहे ते घेऊन यायचं आहे. काकरायचं आहे रान, ते काकरायचंच म्हणतोय, पाळी घालायची. आणि आमचं टीम बसली अशी हो का. आणि काय नाही मित्रांनो, मला जरा आज बरं वाटतंय मस्तपैकी, काय अडचण नाही. आणि सकाळ सकाळ वातावरण बी मस्त झाले, ऊन ही पडले चकाचकमध्ये नुसतं. अनुभव चाललाय अंकुला घेऊन शाळेत. आणि इकडं पल्लवहिनी स्वयंपाक चालू आहे वाटतंय. बाकी नाही कोंबड्या करते ते कर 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 कर, बाकीचं काय नाही मित्रांनो. आणि इकडं अशोक बाच्या बी आमच्या गाया बसल्या ते धारा फिरा काढून झाले टाकाटकमध्ये. मला सर्दी झाली त्यामुळं घ्या समजून जरा. हो, असा विषय आहे. आणि काल लय पॅक होतं बघा, काल नाही परवा दिवशी दुपारपासून आणि काल हिरबळ. पण रात्री जरा थोडं एक दोन इंजेक्शन घेतली हो, हातात एक घेतलंय आणि कमरात एक घेतलंय. मस्त वाटतंय. आणि कामाचं नियोजन सकाळ सकाळ आहे असं, सकाळ सकाळचं कामकाज आहे आज जरा. रानातलीच कामं राहतात मित्रांनो, दुसरं काय राहायचं तेव्हा. हो, गाय उठली एक हो का, तिला वाटलं असं इकडं कायला आलंय. आमचे दोन जानी लोक उठले ते आता. हो, तिथं मानलं ट्रॅक्टर पशी असते त्या झाडाखाली ती. काय नाही मित्रांनो, असं नियोजन चाललंय. काम लय रेंगाळ्यात, पण काय करावं आता, घरचे सगळीच माणसंच भेटत नाहीत. आज आज आणि उद्या उद्याच करतात ते माणसं, काय करावं. हो, आणि आमच्या अंकू आली तो चल कसं आहे करते का अंकू? संग्राम दादा बरं जायची होय, संग्राम दादा बरं जायची पप होय. मग चलत का आली पुढं? होय, चपायचं आहे. आमच्या अंकू चालली शाळेत. झट्टा आणखीन बांधलाय मस्तपैकी. तू पिली का चहा?
हम्म. मी मगाच नाश्ता करू.
होय.
पप्पा धार काढत होते. पप्पा पप्पाला बोलायचं.
हं हं.
हा, पप्पा गेले लवकर गेली.
हम्म. चहा पाणी केलं की जायचं आहे बर जा मग संग्राम दादाशी जाऊन बस की पप्पाच्या ऑफिसवर.
हं.
पोरं झाले शाळेत सकाळ सकाळ. काय नाही मित्रांनो, असं चाललंय नियोजन घरचं. काय नाही बाकीचं, एवढंच आहे आपलं रोजचं डेली चाललंय हे. हो काय करता मग, आणू चाललंय हो मस्तपैकी खटाखट टकाटक. म्हणजे कोंबड्यानी एका कोंबड्यानी पिशवी गुंतून घेतली पायाला आणि तिलाच कोंबड्या सगळ्या बेतात. ते सकाळ धरणं धुमाकूळ चाललाय. कॅरी बॅगची पिशवी गुंतली पायाला, तो कशा पाळतात कोंबड्या, तिला भेटतात. किती कोंबड्या आली की पाळतात. अवघड आहे म्हणे, काय बी घडतंय युनिक बघायला भेटतंय काहीतरी नवीन, रोज काहीतरी पहिलू बघायला भेटतात. सीताफळीला लय सीताफळ लागले मित्रांनो, आतनं भरपूर माल लागलाय हो का, दिसला का तुम्हाला? हो इकडलं फक्त गच भरल्यात हो, दिसलं का आतमध्ये लय माल लागलाय एक नंबर. मध्ये काय बाय खराबी झाल्यात हो, काय बायांचा आज झाला विषय, कसला तरी रोग दिसतोय या हो का. खाल्लं हिरवं आहे आणि इकडून इजळून गेले, म्हणजे काहीतरी ह्याला कसला रोग आहे आपल्याला नाही माहिती, पण हे काहीतरी आहे. लय झाले तर ह्या झाडाला बरीच आहेत, तुम्हाला धावतो थांबा, अजून आहेत. हसवार होत आम्ही टाकून दिलं. का ना मित्रांनो, एक आळी, ती आळी खाती बुंदा ह्याला, त्यामुळे हे हे जुळून जाते. काळी आळी बघा, हुंगणी टाईप बारकी या खाती रिटून ती. काय करा तिला, काय खाया नसेल हीच खाया असेल हो का. तुम्हाला दिसते का आळीने खाल्लेला हो का? बघा तसली घाण बाहेर टाकली खाऊन हो का. असं विषय, बाकीचं नाही काय. आणि मस्तपैकी आणू लावलाय गाडी इथं हो का. कशी गाडी नत करते काय, आणि बाप्पू येणार होतं गायांकडे, पण संध्याकाळी येतो म्हणले. गाया चेक करायच्या होत्या, वास्त्र कालवडी. हो, ते काय वस्तू काय तरी पूजा दिसते, ऐकाय येते कशाची काय माहीत नाही, पण हिची थोडी थोडी ऐकायला. तुमचा अण्णा रानात पोच झाल्या मागाशीच, काय करते ते काय माहीत नाही. हो, चाललंय मित्रांनो घरचं नियोजन. असं असं काय करता, रोज कामाचं काय ना काय आहे. हो, सर्दी झाल्यावर लय बेकार होते राव हालत. मला यायचं मोटर चालू करून, मोटर चालू करून येतो. हो हो, काही यायलेली काय कशी बसली बघा, मस्त नाही. हे असं विषय मित्रांनो, रोजचा रोज सकाळ सकाळ संध्याकाळ संध्याकाळ चाललंय. आपल्या रोजच्या मार्गावर प्रस्थान करीत आहे मी. ही गणपती आता दोन दिवस राहिले, आजचा आणि उद्याचा दिवस, मग गणपती चालले गावाला. काय गणपती चालले गावाला आणि चाललोय डिगी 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 मी. आहो, तुम्हाला सांगितलं आजचं नियोजन काय आहे ते. सकाळ सकाळ सांगावं लागते मित्रांनो, सकाळ सकाळ नियोजन करावे लागते. हो, तुडवा तुडवा झालेली राणा चौका इथं देखणे नाही दिसत म्हणजे सांगायसारखंच नाही हालत रानाची नाही बऱ्यापैकी झाली. चला मित्रांनो, अशा प्रकारे चाललोय.
ना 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 ना, तो का ना तिकडे काम करते तो गेलोय त्या कोपऱ्या. अण्णा बांधाच्या कडेचं गावात काढते ते मस्तपैकी. हो. आणि मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी करतो व्हिडिओ एंड आणि भेटू उद्या. नाही उद्या नाही, आज सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय, टाटा.